Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव येथे वकिलावर हल्ला, 3 जणांवर कलम 307 नुसार गुन्हा दाखल. पत्त्याचा क्लब सुरू असल्याबाबत माहिती दिल्याच्या रागातून वकिलावर चॉपरने हल्ला केला. नगर पुणे महामार्गावर केडगावमध्ये ही घटना घडली. हर्षद मनोज चावला, वयवर्ष 28, राहणार गंगा उद्यान, मिस्किन नगर, सावेडी असे हल्ला झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. प्रशांत पवार, असद गफार शेख, कुमार कचरे, सर्व राहणार अहमदनगर, पूर्ण पत्ता माहीत नाही, अशी आरोपींची नावे आहेत. ही घटना 25 डिसेंबर 2023 रोजी रात्री 9:30 वाजता घडली. हर्षद चावला यांनी कोतवालीत याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की केडगावमधील वैष्णवनगर हॉटेल येथे पत्त्याचा क्लब सुरू असल्याबाबत डायल 112ला कॉल केल्याचा राग मनात धरून वरील तीनही आरोपींनी नगर पुणे रोडवर केडगाव येथे रस्त्यात अडवून शिवीगाळ केली. आरोपी प्रशांत पवार याने चॉपरने फिर्यादीच्या डोक्यावर वार केला, परंतु त्यांनी तो हाताने अडवल्याने हातावर जखम झाली. यावेळी आरोपी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे याला मारून टाका असा दम देत होते. यावेळी फिर्यादी हर्षद चावला हे तेथून पळाले असता प्रशांत पवार याने पुन्हा वार केला असं फिर्यादीत म्हटलं आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.